आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Doctor K T Paluskar charitable ट्रस्टच्या अंतर्गत के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या वतीने शिक्षक दिन, पदवी समारंभ दिन आणि नवविद्यार्थी आगमन सोहळा आयोजित केला होता. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुमतीभाई शहा आयुर्वेदिक महाविद्यालयाचे डॉक्टर सचिन कुमार पाटील, जगदीश शब्द फाउंडेशनचे संस्थापक प्राध्यापक जगदीश ओव्हाळ आणि इतर मान्यवर उपस्थित होते. के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षक दिन, पदवी समारंभ दिन आणि नवविद्यार्थी आगमन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पदवी प्रदान करण्यात येणाऱ्या तसेच नवविद्यार्थी यांचे स्वागत करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आलं. त्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सुमतीभाई शहा आयुर्वेदिक महाविद्यालयाचे डॉक्टर सचिन कुमार पाटील यांचा सन्मान करण्यात आला. तर अध्यक्षस्थानी जगदीश शब्द फाउंडेशनचे संस्थापक प्राध्यापक जगदीश ओव्हाळ उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. पिंपरी चिंचवड, दौंड, कात्रज, सातारा येथील शाखेतील प्राचार्य आणि व्यवस्थापक यांचा सन्मान करण्यात आला. तसेच कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल हडपसरमधील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पदवी समारंभ दिन आणि नवविद्यार्थी आगमन सोहळ्यात मोठ्या प्रमाणात आजी माजी विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. यावेळी डी एम एल टी कोर्समध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचे मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी आलेल्या मान्यवरांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ विभाग प्रमुख डॉक्टर सचिन कुमार पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षण आणि नोकरीसाठी नियुक्ती देणारी सर्वोत्तम संस्था के पी पॅरामेडिकल आहे, असे गौरवोद्गार माध्यमांशी बोलताना काढले.
समारंभामध्ये के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटमधून पाच विद्यार्थिनी यशस्वीरित्या उत्तीर्ण झाल्यात. त्यांना आज पदवी प्रदान करण्यात आली. के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटमध्ये थेरॉटिकल आणि प्रॅक्टिकल ज्ञान हे छान पद्धतीने दिले जातं आणि त्याचे जवळपास दहा हजारच्या वि जास्त दहा हजारपेक्षा जास्त विद्यार्थी या इन्स्टिट्यूटमधून पास झालेत आणि वेगवेगळ्या महाराष्ट्रातील रुग्णालयात ते सेवा देतात. स्वतःचे व्यवसाय, लॅब त्यांनी यशस्वीरित्या चालवलेली आहे. तर मी या पाचही विद्यार्थ्यांना यशस्वी झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचं सुद्धा हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी हा समाज उपयोगी उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवला आणि आज आपल्या देशाची सेवा करण्यासाठी नवीन युवकांना प्रोत्साहन दिले. त्याबद्दल के पी इन्स्टिट्यूटचे प्रमुख ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर सर यांचंही मनापासून हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या पुढील वाटचालीस संस्थेची भरभराट हो यासाठी मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
जगदीश शब्द फाउंडेशनचे संस्थापक प्राध्यापक जगदीश ओव्हाळ यांनी के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट हडपसरमध्येच नव्हे तर राज्यात विस्तार व्हावा, प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात शाखा व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. ते माध्यमांशी बोलत होते.
आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं अ, या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, त्याचबरोबर दुग्ध शर्करा योग म्हणजे या कार्यक्रमामध्ये के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या अ, यावर्षी जे ॲडमिशन झालेले आहेत त्या नवागतांचं स्वागत आणि त्याचीच दुसरी बाजू म्हणजे जे विद्यार्थी पदवी अ, ज्यांना मिळालेली आहे त्याचा पदवीदान समारंभही आज एकत्रितपणे आयोजित करण्यात आलेला होता. म्हणजे नव्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना ही एक प्रेरणा आहे की या ठिकाणाहून आपल्याला एक पदवी मिळते आणि ती पदवी घेऊन जाण्यासाठी आपल्याला दोन वर्ष जो कालावधी आहे आपल्या अभ्यासक्रमाचा त्या काळामध्ये अभ्यास करायचा आहे आणि आपल्याला या ठिकाणाहून पदवी घेऊन जायची आहे. असा एक चांगला कार्यक्रम, अशा एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या हडपसर अ, शाखेमध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. के पी पॅरामेडिकलचे संस्थापक आदरणीय ॲडव्होकेट कृपालजी पलुसकर यांच्या अ, नेतृत्वाखाली मागील दहा वर्षांपासून के पी पॅरामेडिकल हे यशस्वी वाटचाल करत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये के पी पॅरामेडिकलच्या पाच शाखा आहेत अ, आणि सगळ्या शाखांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे आणि विद्यार्थी घडून ते विद्यार्थी देशाच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये महत्त्वाची जबाबदारी पार पाडत आहेत. आज पुणे आणि पुण्याबाहेरील महत्त्वाच्या सर्व हॉस्पिटल्समध्ये के पी पॅरामेडिकलचे विद्यार्थी अगदी अ, तन मन अ, भावनेने चांगल्या प्रकारे आरोग्यसेवेचं काम करत आहेत आणि ही खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. के पी पॅरामेडिकलच्या माध्यमातून ह्या हा आरोग्यसेवेचा यज्ञ, हा आरोग्यसेवेचा वसा घेऊन हे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आरोग्यसेवेचं कार्य करत आहेत. ही खूप अभिमानाची, आनंदाची गोष्ट आहे आणि सबंध महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटवर विश्वास ठेवलेला आहे आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये नवागतांचं जे स्वागत आहे त्याच्यामध्ये राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील विद्यार्थी उपस्थित आहेत आणि ॲडमिशन झालेले आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत.
आगामी काळात असंख्य नोकऱ्या निर्माण होतील, पॅरामेडिकलची गरज वाढत आहे. के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी विविध रुग्णालये आणि रुग्णांच्या सेवेसाठी अहोरात्र कार्यरत राहतील असा विश्वास संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट कृपाल कृष्णराव पलुसकर यांनी व्यक्त केला.
इन्स्टिट्यूट यावर्षी दहाव्या वर्षामध्ये पदर पदार्पण करत आहे आणि या त्यांच्या वर्धापन दिनामध्ये विविध प्रकारचे आपण समाज उपक्रम या ठिकाणी घेत आहोत. के पी पॅरामेडिकलचे एक ब्रीद वाक्य ठरलेले आहे, आपले कौशल्य वाढवा व स्वयंरोजगाराचे निर्माते बना. हीच भावना ठेवून के पी पॅरामेडिकल सर्व शाखा व यातील सर्व शिक्षक वृंद विद्यार्थ्यांना अहोरात्र तडफड करून शिकवत असतात. येथील विद्यार्थी केवळ फक्त आरोग्यसेवक न होता तो कसा पद्धतीने संवेदनशील व कर्तव्यदक्ष आरोग्यसेवक होईल यासाठी त्यांचा मानस असतो. के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट हे विद्यार्थी घडवत असताना एक सजग नागरिक आणि या देशासाठी प्रगतीचा कसा आरोग्यसेवेमध्ये भरभराट आणतील या ठिकाणी प्रयत्न करत असतात. मी के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या वतीने सर्व शाखेतील विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना आज या ठिकाणी नवविद्यार्थ्यांच्या आगमन सोहळ्याच्या आणि शिक्षक दिनाच्या तसेच पदवी समारंभाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट पिंपरीमधून शिकून आता मी लॅबमध्ये आहे, चांगल्या पदावर आहे कामाला. इथं सगळे आपले कॅम्प होतात, प्रॅक्टिकल्स आणि आम्ही शिबिर पण घेतो वेगवेगळ्या जागेवर जाऊन आणि तसेच आम्हाला खूप काही शिकायला भेटतं प्रॅक्टिकल थ्रू आणि शिबिर. आणि आमचे सर कृपाल सर जे आहे त्यां त्यांनी खूप सपोर्टिव्ह आहे आणि ते आम्हाला दरवेळेस काही प्रॉब्लेम असला ते आम्हाला सॉल्व्ह करतात.
मी सानिया उस्मान तांबोळी. मी बारावी पास झाल्यानंतर काय शिक्षण करायचे, तर मला के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटबद्दल माहिती मिळाली. मी इथे आले. कृपाल पालुस्कर सरांनी मला खूप छान प्रकारे माहिती दिली व छान आता मी दोन वर्ष डी एम एल टी करून फर्स्ट रँकमध्ये आले आहे. कृपाल पालुस्कर सरांचे धन्यवाद.
यावेळी सुमतीबाई शहा आयुर्वेदिक महाविद्यालयाचे डॉक्टर सचिन कुमार पाटील, जगदीश शब्द फाउंडेशनचे संस्थापक प्राध्यापक जगदीश ओहाळ, प्रसिद्ध व्याख्याते लेखक प्राध्यापक ताबिना शेख, अश्विनी बादल, श्रीपाद पलुस्कर, विक्रम धायगुडे, कोमल पलुस्कर, अक्षय तावरे, सोनाली पलुस्कर, योगेश नलावडे, किरण कुंभार, समृद्धी तावरे, निखिल महाले, प्रसाद यांच्यासह सर्व शिक्षक, आजी माजी विद्यार्थी आणि के पी परिवार उपस्थित होते. महाराष्ट्र खबर न्यूजसाठी मुख्य संपादक तुकाराम गोडसे, हडपसर, पुणे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.